सखे सजने ग माझ्या ययनी ग, काय दिलं गेलं सरदान ग ययनी मंडपा खालून चाल, मंडपा खालून चाल ग ययनी मंडपा खालून चाल. तुला सोनारवाड्या नेते, तुला सोनारवाड्या नेते, तुला नत घडविते, तुला नत घडविते, जपुनी नाकात घाल ग ययनी मंडपा खालून चाल, जपुनी नाकात घाल ग ययनी मंडपा खालून चाल. सखे सजने ग माझ्या ययनी ग, काय दिलं गेलं सारदान ग ययनी मंडपा खालून चाल, मंडपा खालून चाल ग ययनी मंडपा खालून चाल. तुला सोनारवाड्या नेते, तुला सोनारवाड्या नेते, तुला गंठन घडविते, तुला गंठन घडविते, जपुनी गळ्यात घाल ग ययनी मंडपा खालून चाल, जपुनी गळ्यात घाल ग ययनी मंडपा खालून चाल. सखे सजने ग माझ्या ययनी ग, काय दिलं गेलं सारदान ग ययनी मंडपा खालून चाल, मंडपा खालून चाल ग ययनी मंडपा खालून चाल. तुला सोनारवाड्या नेते, तुला सोनारवाड्या नेते, तुला जोडे घडविते, तुला जोडे घडविते, जपुनी बोटात घाल ग ययनी मंडपा खालून चाल, जपुनी बोटात घाल ग ययनी मंडपा खालून चाल. सखे सजने ग माझ्या ययनी ग, काय दिलं गेलं सारदान ग ययनी मंडपा खालून चाल, मंडपा खालून चाल ग ययनी मंडपा खालून चाल. तुला सोनारवाड्या नेते, तुला सोनारवाड्या नेते, तुला बांगड्या घडविते, तुला बांगड्या घडविते, जपुनी हातात घाल ग ययनी मंडपा खालून चाल, जपुनी हातात घाल ग ययनी मंडपा खालून चाल.